बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील सावरगाव घाट या ठिकाणी पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भगवान भक्तिमय गडावर दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या दसरा मेळाव्याची जी तयारी आहे ती अगदी अंतिम टप्प्यामध्ये आली असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या गडाच्या परिसरामध्ये भव्य दिव्य असं स्टेज देखील ह्या दसरा मेळाव्यासाठी उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे अनेक भागामध्ये पाणी साचलं होतं, परंतु येथील सावरगाव घाट येथील सरपंच असतील, त्याचबरोबर त्यांची टीम असेल, या टीमने हा जो परिसर आहे तो अगदी स्वच्छपणे केला असून या पाण्याचं देखील नियोजन अगदी व्यवस्थितरित्या केलं असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून या दसरा मेळाव्याची जी तयारी आहे ती आता सध्या अंतिम टप्प्यामध्ये आले असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. दसरा मेळाव्याच्या माध्यमातून महा-, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बहुजन समाजासह मुंडे समर्थक हजारोंच्या नाही तर लाखोंच्या संख्येने या ठिकाणी येणार असल्याचे देखील सांगितलं जात आहे. पंकजा मुंडे या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून कुठली भूमिका घेतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार असून महाराष्ट्राचं संपूर्ण लक्ष जे आहे ते भगवान गडावरील दसरा मेळाव्याकडे लागलं असल्याचं देखील सांगितलं जात आहे. कारण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यामुळे ओबीसीचं आरक्षण कुठेतरी धोक्यात आलं असल्यामुळे ओबीसी नेते आक्रमक होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. परंतु पंकजा मुंडे ह्या ओबीसी आरक्षणाविषयीची सावधगिरीची भूमिका बाळगत असल्याचं देखील बोललं जात आहे. परंतु त्या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून पंकजा मुंडे जे आहेत त्या ओबीसी आरक्षणाला लागत असलेल्या धक्काविषयी कुठली भूमिका घेतात हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार असून त्या कशा पद्धतीने दसरा मेळाव्याच्या माध्यमातून निर्णय घेत आहेत याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. इतकंच नाही तर ऊसतोड कामगाराविषयीच्या प्रश्नावर त्या कशा पद्धतीने आक्रमक होऊन, अ, एक मंत्री म्हणून सरकारकडे ह्या ऊसतोड कामगाराच्या सुखसुविधासाठी कुठली मागणी करणार आहेत हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार असल्याचं देखील बोललं जात असल्यामुळे बीड जिल्ह्यातील दोन गडावर दोन वेगवेगळे दसरा मेळावे होत असले तरी आज संपूर्ण महाराष्ट्राचं जे लक्ष आहे ते भगवान भक्तिमय गडावर असलेल्या पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमधील दसरा मेळाव्याकडे असल्याचं देखील बोललं जात आहे. भक्तिमय भगवान गडावरील दसरा मेळाव्याविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.